पिंपरी चिंचवड शहर अजितदादांनी ताब्यात घेतलंय का?
स्थानिक कुरघोड्यांमुळे त्यांना कंटाळून गेलेले ते आत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत.
बरोबर. तर या सगळ्या जनसंवाद कार्यक्रमाचा निवडणुकीवरती काय परिणाम होईल?
यामुळे अजितदादांनी मला असं वाटतं की जातीनं लक्ष घातलं असावं.
नक्की या भ्रष्टाचाराचा आरोपांचा निवडणुकीमध्ये कसा परिणाम होईल?
लोकांच्या समोर जायचं असेल तर तुम्हाला विकास कामांचे मुद्दे हातात घ्यावे लागतील. योगेश बहल यांच्याकडे जे आत्ताचं शहराध्यक्षपद मिळालेलं आहे ते ॲक्सिडेंटल आहे. जोपर्यंत येऊन काम करायला सुरुवात करतील त्यावेळेला पार्थ पवार या शहराचे डिसिजन मेकर असतील. तेवढं किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त योग योगदान इथल्या भूमिपुत्रांचं आहे.
हम्म
राष्ट्रवादी अजित पवार गटांनी सोडवले असते तर आज भारतीय जनता पार्टी सत्तेतच आली नसती.
हम्म नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews. आजूबाजूला दिवाळीचं वातावरण आहे. सर्व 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 कुटुंबांमध्ये, सर्व घरांमध्ये दिवाळीच्या फराळाची लगबग सुरू आहे. त्याचसोबत फटाक्यांची आतिषबाजी सुद्धा सुरू झालेली आहे. आणि आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आगामी महानगरपालिका निवडणुकीचे पडघमही वाजू लागलेले आहेत. त्याचबरोबर रोज नवनवीन राजकीय आणि राजकीय चर्चांचे किंवा राजकीय कुरघोड्यांचे फटाकेसुद्धा राजकीय वर्तुळामध्ये रोज ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की पिंपरी चिंचवडमध्ये एकूणच राजकीय वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. आज Mahaenews च्या आपल्या या गप्पांमध्ये आपल्यासोबत आहेत Mahaenews चे संपादक पत्रकार अधिकराव दिवे पाटील. आपण त्यांच्यासोबत सध्या जी काही राजकीय परिस्थिती पिंपरी चिंचवडमध्ये आहे त्याबद्दल काय नक्की परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर, Mahaenews च्या या आपल्या गप्पांमध्ये खरं तर सर तुम्हाला माहितीच आहे की आगामी महानगरपालिका निवडणुका जाहीर होतील आणि ज्याप्रमाणे सध्या शहरामध्ये वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडत आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जर आपण त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर विचार केला तर सध्या काय परिस्थिती आहे?
नमस्कार.
म्हणजे पिंपरी चिंचवड शहर दोन हजार सतरापर्यंत अजितदादा पवारांच्याकडे होतं, आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पिंपरी चिंचवड शहर अजितदादांनी ताब्यात घेतलंय का? तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर महानगरपालिका निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्तानं सर्वच पक्ष पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत, पक्षश्रेष्ठी आहेत, ते त्या त्या पक्षाचं काम प्रभावीपणे करण्याचा प्रयत्न करतायत. अजितदादा पवारांच्या संदर्भात बोलायचं झालं तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अजितदादा या शहराचे पहिले खासदार झाले आणि त्या वेळेपासून दोन हजार सतरापर्यंत अजितदादा या शहराचे निर्णयकर्ते म्हणजे एका अर्थाने कारभारी होते. सतरामध्ये महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि त्यानंतरच्या तीनच वर्षामध्ये महाविकास आघाडीचं सरकार राज्यात स्थापन झालं.
हम्म.
त्यामुळं पुन्हा एकदा अजित पवारांचा इनडायरेक्टली त्यावेळेला उपमुख्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचा शहरावरती वर्चस्व होताच.
बरोबर.
आणि जसं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटांनी महायुतीमध्ये सहभाग घेतला त्यानंतर सुद्धा अजित पवारच शहराचे पालकमंत्री राहिलेले आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत.
हम्म.
त्यामुळं अजित पवारांनी शहर शहर ताब्यात घेतलं असं म्हणण्यापेक्षा अजित पवारांच्या व्यतिरिक्त शहर केवळ मधल्या तीन वर्षांच्या काळामध्येच ताब्यात नव्हतं, नेहमी अजित पवारांच्या ताब्यातच आहे.
म्हणजे शहर शहर हे अजित पवारांच्याच ताब्यात आहे एकोणीसशे ब्याण्णव पासून, जसे ते पहिले खासदार झाले तेव्हापासून, असं तुम्हाला म्हणायचं आहे. सर, मला एक सांगा, आता निवडणुकाच्या याच्यावरती नक्की ही निवडणूक कशा पद्धतीने होईल? म्हणजे राजकीय दृष्ट्या जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजितदादांचा आहे तो आणि भाजपा असा होईल सामना की काय, नक्की काय परिस्थिती असेल त्यावर?
महानगरपालिका निवडणूक ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती जर अशी झाली तरी सुद्धा पिंपरी चिंचवडमधली जी लढत आहे ती राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशीच राहणार आहे.
हम्म. अच्छा.
कारण जरी पक्षश्रेष्ठींची युती झाली तरी सुद्धा स्थानिक पातळीवरती एकमेकांच्या विरोधातल्या असलेल्या कुरघोड्या आपल्याला पाहायला मिळतील.
हम्म. म्हणजे ते एकत्रित लढले तरी सुद्धा त्यांना एकत्रितपणे एकत्रित लढत असताना सुद्धा त्यांच्यामध्ये हेवेदावे होतील असं असं तुम्हाला स्पष्ट करायचं या निमित्ताने?
हो, नक्कीच. कारण काय तर आज जे भारतीय जनता पार्टीमधले स्थानिक नेते आहेत, नगरसेवक आहेत, त्याच्यातले ऐंशी टक्के स्थानिक नेते नगरसेवक हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे आहेत.
हम्म.
मग राष्ट्रवादीमधल्या स्थानिक ज्या काही कुरघोड्या होत्या त्या कुरघोड्याला कंटाळून जे भारतीय जनता पार्टीसोबत गेले किंवा तत्कालीन शहराचे नेते स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांच्यासोबत जे गेले, महेश लांडगे आमदारांच्या सोबत जे लोक गेले ते पूर्वीचे राष्ट्रवादीचेच होते, पण स्थानिक कुरघोड्यांमुळे त्यांना कंटाळून गेलेले ते आत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळं आत्ताची जी लढाई आहे ती भारतीय जनता पार्टीमधली राष्ट्रवादी मूळची विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी अशा प्रकारची लढाई होणार आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. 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 सर, गेल्या आपण महिनाभरामध्ये पाहतोय की अजितदादा पवार खूप ॲक्टिव्हली शहरामध्ये त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली आहे. त्यांनी पार्थ पवार सुद्धा ॲक्टिव्हली काम करतायत. आत्ता नुकताच त्यांनी पिंपरीमध्ये जनसंवाद हे केला, सभा घेतली, जनसंवाद, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. काल परवा त्यांनी चिंचवड विधानसभा मध्ये त्यांनी जनसंवाद केला. या जनसंवाद कार्यक्रमावर तसे त्याच्यावरती काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात की हे जनसंवाद कार्यक्रम आत्तापर्यंत का नाही केले किंवा बाबा निवडणुकीच्याच तोंडावरती का घेतले? पण या सर्व कार्यक्रमांचा त्याला प्रतिसाद मिळतानाही दिसतोय. पिंपरीमध्ये आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी तीन साडेतीन हजार समस्या मा मांडण्यात आल्या, चिंचवडमध्ये तीन हजार समस्या मांडण्यात आल्या. तर या सगळ्या जनसंवाद कार्यक्रमाचा निवडणुकीवरती काय परिणाम होईल, नक्की होईल का परिणाम, त्याचा काय वाटतंय?
जनसंवाद कार्यक्रम हा एकट्या पिंपरी चिंचवडमध्ये निश्चितच नाही, महाराष्ट्रभर अजितदादा जनसंवाद कार्यक्रम घेता आहेत. परंतु हा हा जो जनसं जनसंवाद कार्यक्रम जो आहे तो पिंपरी चिंचवड पुरता मर्यादित विचार केला तर तो महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने एक इमेज बिल्डिंग किंवा पक्षाची वातावरण निर्मितीच्या अनुषंगानं केला असावा अशा प्रकारचं माझं म्हणणं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि या जनसंवादातून जर तुम्ही कालचा जनसंवाद दोन तीन दिवसापूर्वी जो झाला तो जनसंवाद चिंचवडमध्ये झाला, त्या जनसंवादामध्ये तीन हजार प्लस समस्या सोडवल्याचं वर्तमानपत्रामध्ये आपण वाचलं.
हम्म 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 समस्या मांड.
पण जर दोन तासामध्ये तीन हजार समस्या आपण वॉटर गटर मीटरशी संबंधित सोडवणार असो तर मग अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जे इच्छुक आहेत नगरसेवक होण्यासाठी त्यांच्यासाठी काही कामच उरणार नाही.
हम्म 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 हम्म
आणि जर करिता अजितदादांसारख्या राज्याच्या नेत्याला पिंपरी चिंचवडमध्ये जनसंवाद कार्यक्रम घेऊन वॉटर गटर मीटर ह्या समस्या सोडवाव्या लागत असतील तर स्थानिक नेते काय करतात हा सुद्धा प्रश्न आहे.
हम्म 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 हम्म
आणि आमच्यासारख्या सामान्य पिंपरी चिंचवडकरांना अजितदादांकडून काय अपेक्षित आहे? आम्हाला पिंपरी चिंचवडमध्ये एज्युकेशन हब पिंपरी चिंचवड अपेक्षित आहे.
हम्म
आम्हाला पिंपरी चिंचवडमध्ये केंद्र सरकारकडून मोठा एखादा प्रोजेक्ट काय येतोय का ते अपेक्षित आहे.
हम्म
ग्रासरूट लेवलला नेत्याचा कनेक्ट असणं महत्त्वाचं आहेच, पण त्या नेत्यांवर अवलंबून असलेले जर नगरसेवक आपण महानगरपालिकेमध्ये निवडून पाठवणार आहोत तर त्याला पिंपरी चिंचवडकर त्याच्याबद्दल विचार करतील असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हम्म. याच आत्ता तुम्ही त्या मुद्द्याला खरं तर स्पर्श केला. अजितदादा हे राज्याचे नेते आहेत, अगदी देश पातळीवर त्यांची ओळख आहे. ते आपले उपमुख्यमंत्री आहेत, अनेकदा ते जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत, एका पक्षाचे ते आता अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष राष्ट्रवादीचे आहेत. एवढ्या सगळ्या उंचीवरच्या नेत्याला पिंपरी चिंचवडमध्ये अशा पद्धतीनं जातीनं स्वतः पहाटे जाऊन वेगवेगळे कार्यक्रम करून लक्ष घालावं लागतं, हे नक्की का करावं लागतंय त्यांना, व्यक्तिगत का करावं लागतंय?
काय आहे की अजितदादांच्या कामाची एक पद्धत आहे.
हम्म
म्हणजे तुम्ही अनेकदा जर पाहिलं असेल, अनेकदा याच्यावरती बातम्या होतात, प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा केली जाते की अजितदादा सकाळी कामाला लवकर सुरुवात करतात.
हम्म हो,
अजितदादांच्या कामाचा झपाटाही जास्त आहे.
मोठा आहे, बरोबर.
अजित पवारांच्या हे सगळं एका बाजूला समर्थनीय असेल किंवा सकारात्मक जरी असेल तर पिंपरी चिंचवडमध्ये मात्र अजितदादांना जातीनं लक्ष घालावं लागतं ते महापालिकेशी संबंधित असलेल्या समस्यांच्या बाबतीत.
हम्म. हम्म.
त्याचं कारण असं की अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे अजितदादांना केंद्रबिंदू मानून, त्यांना शिरोभागी मानून काम करणारे नेते आहेत, पण काम झपाट्याने उरकवणारे, काम हाताबाहेर करणारे नेते नाहीत.
हम्म. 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 अच्छा.
आणि त्यामुळं अजितदादा दोन हजार सतरामध्ये ज्या पद्धतीनं स्थानिक नेत्यांवरती, स्थानिक पदाधिकाऱ्यांवरती अवलंबून राहून जो दगाफटका किंबहुना किंबहुना पराभवाचा सामना करावा लागला तसा पुन्हा करावा लागू नये, यामुळे अजितदादांनी मला असं वाटतं की जातीनं लक्ष घातलं असावं.
हम्म. हम्म. नाही, एकंदरीतच त्यांचं पिंपरी चिंचवडवरती पहिल्यापासून प्रेम राहिलेलं आहे. पिंपरी चिंचवड हा त्यांचा अनेक काळ बा बालेकिल्ला म्हणून राहिलेला आहे दोन हजार सतरा नंतर सतरापर्यंत. आता जी निवडणूक आहे महानगरपालिकेची, बरीच बहुचर्चित अशी निवडणूक आहे, अनेक वर्ष पुढे ढकलली गेलेली. या निवडणुकीचे शहराचा जर विचार केला पिंपरी चिंचवडचा, तर प्रमुख मुद्दे या निवडणुकीमधले काय असतील? आणि त्याला जोडून एक प्रश्न असा की गेल्या काही वर्षांमध्ये वारंवार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती, इथल्या आयुक्तांवरती किंवा त्यांच्या प्रशासक म्हणून त्यांच्या कारभारावरती अनेक आरोप करण्यात आले. भ्रष्टाचाराचा त्यातला प्रामुख्यानं मोठा आरोप कायम केला जातो, माध्यमातूनही मांडला जातो. नक्की या भ्रष्टाचाराचा आरोपांचा निवडणुकीमध्ये कसा परिणाम होईल एक, आणि दुसरा की मुख्य प्रमुख मुद्दे काय असतील निवडणुकीमधले, या दोन प्रश्न.
आपण जर पाहिलं गेल्या दोन हजार दोन पासूनच्या राजकीय स्थित्यंतरांचा जर आपण मागोवा घेतला तर तुमच्या लक्षात येईल की भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर दोन हजार नऊ पर्यंत निवडणुका लढवल्या गेल्या.
हम्म. हम्म.
दोन हजार नऊ नंतरच्या काळामध्ये भ्रष्टाचाराच्या मुद्द्यासोबतच विकास कामांच्या मुद्द्यांवरती अनेक चर्चा झाल्या आणि तो एक वातावरण निर्मिती झाली.
हम्म.
दोन हजार चौदामध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता स्थापन झाली.
हम्म.
मला असं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवरती निवडणुका लढवण्याचा जो काळ आहे तो आता संपलेला आहे.
अच्छा.
जर तेच असेल तर पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार केला असा प्रकारचा आरोप सुद्धा
अजितदादांवर केला.
अजितदादांवरती होतो, पण तो सिद्ध झाला का?
हम्म. नाही.
नाही झाला. पिंपरी चिंचवडमध्ये आता गेल्या तुम्ही काही दिवसांपासून पाहिलं असाल तर प्रशासकीय राजवटीमध्ये तत्कालीन आयुक्त शेखर सिंह यांच्या कार्यामुळे काळामध्ये बऱ्याच प्रकारे भ्रष्टाचार झाला किंवा अनागोंदी झाली, महापालिका कर्जबाजारी झाली, महापालिका लुटून खाल्ली, अशा प्रकारचे अनेक आरोप झाले.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु एकही आरोप सिद्ध करता आला नाही, एकही आरोप सिद्ध करता आला नाही.
बरोबर.
भ्रष्टाचाराच्या आरोपांवरती तात्पुरती वातावरण निर्मिती करता येईल, परंतु तुम्हाला जर निवडणुकींना सामोरं जायचं जायचं असेल, लोकांच्या समोर जायचं असेल तर तुम्हाला विकास कामांचे मुद्दे हातात घ्यावे लागतील.
हम्म. हम्म. हम्म.
किंबहुना राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा किंवा आघाडी सरकार विरुद्ध महायुती सरकार अशा प्रकारची जर गोळाबेरीज झाली तर आघाडी सरकारच्या काळामध्ये शहरातले कोणते प्रश्न मार्गी लागले, कोणते प्रश्नांवरती आघाडी सरकारने प्रलंबित ठेवले आणि भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळामध्ये किंबहुना महायुतीच्या सत्ता काळामध्ये कोणते प्रश्न मार्गी लागले, कोणत्या प्रश्नांवरती भारतीय जनता पार्टी आणि महायुती काम करते याचा लेखाजोखा घेऊन लोकांच्या समोर, सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांच्या समोर जावं लागेल.
हम्म. माहितीच. हम्म. हम्म.
ते मुद्दे अपील होतील ना की भ्रष्टाचाराचे मुद्दे अपील होतील.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. सर, आपण आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रा- अजितदादा पवारांचा याच्यावरती प्रामुख्याने चर्चा करत असताना मला या निवडणुकीला अ, केंद्रस्थानी ठेवून हे विचारायचं आहे की आत्ता सध्या जे शहराध्यक्ष आहेत अ, राष्ट्रवादीचे योगेशजी बहल यांची खूप मोठी कारकीर्द राहिलेली आहे, त्यांचा दांडगा अनुभव आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची ही निवडणुकीला सामोरे जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षाची अजितदादांच्या कशा पद्धतीने अ, निवडणुकीला ते सामोरे जाऊ शकतील योगेश बहल यांच्या नेतृत्वामध्ये?
कसं आहे सर की योगेश बहल यांच्या बाबतीत विचार करायचा झाला, योगेश बहल यांच्याकडे जे आत्ताचं शहराध्यक्षपद मिळालेलं आहे ते ॲक्सिडेंटल आहे.
हम्म, कसं काय?
जर अजित गव्हाणे यांनी जर राष्ट्रवादी तुतारी गटात प्रवेश केला नसता तर योगेश बहल शहराध्यक्ष झालेच नसते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
योगेश बहल ज्या प्रभागाचं नेतृत्व करतात तीस वर्षांपासून, ते महापौर राहिलेले आहेत, ते शहराध्यक्ष राहिलेले आहेत, ते स्थायी समिती सभापती राहिलेले आहेत, ते विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत, ते सभागृह नेते राहिलेले आहेत.
हम्म. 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 बरोबर.
योगेश बहलांना स्वतःच्या प्रभागामध्ये तीस वर्षामध्ये समस्यामुक्त प्रभाग करता आला नाही.
हम्म.
गेल्या दो, दोन महिन्यांपासून कदाचित त्यांच्या वया वयोमानानुसार त्यांच्या काही आरोग्याच्या कारणं असू शकतात, पण दोन महिन्यापासून अजित पवारांव्यतिरिक्त योगेश बहलांचं एकही ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिसत नाही.
हम्म.
योगेश बहलांचंच नसेल तर ज्या पटीने तुमचा भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा जसा ॲक्टिव्हली काम करतो आहे किंवा वेगवेगळे कार्यक्रम घेतो आहे, तसा राष्ट्रवादीचा युवक आघाडीचा सेल जो आहे तोही तुम्हाला कुठे सक्रिय होताना दिसत नाही.
हम्म. हम्म.
सगळी जी मदार आहे, सगळी जी जबाबदारी आहे ती केवळ आणि केवळ अजितदादा पवारांच्यावरती अवलंबून आहे.
हम्म.
आणि अजितदादा आले की पाठ आणि अजितदादा शहरातून बाहेर निघून गेले की सपाट, म्हणूनच ही व्याख्या समोर आलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि योगेश बहलांच्या नेतृत्वाबाबत म्हणतात तर त्यांच्यासारखा अनुभवी, त्यांच्या इतका अनुभव किंबहुना सभागृहाचा प्रचंड प्रदीर्घ अनुभव, पण त्या अनुभवाचा फायदा तुमच्या पक्षाला होताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
योगेश बहल प्रचंड अभ्यासू माणूस, पण त्याचा त्यांच्या अनुभवाचा फायदा राष्ट्रवादीला होताना दिसत नाही.
मग कदाचित याचमुळे अ, अजितदादांना इथं जातीनं वारंवार लक्ष घालावं लागतंय.
अजित पवारांना जातीनं लक्ष घालण्याचं कारण की अजित पवार या घडीला कोणतीही रिस्क घेऊ शक घेऊ पाहत नाहीत.
हम्म.
कोणतीही रिस्क अजित पवारांना आत्ताच्या घडीला घ्यायची नसेल कदाचित, कारण ज्या ज्या वेळेला अजित पवारांनी स्थानिक नेत्यांनी पदा पदाधिकाऱ्यांवरती अमर्याद अधिकार दिलेत, अमर्याद अधिकार अजित पवारांनी स्थानिक नेत्यांना पदाधिकाऱ्यांना दिले, परंतु त्यांनी जो त्यांच्या भोवतीचा परीघ आहे की जे आत्मकेंद्री राजकारणाचं ग्रहण पिंपरी चिंचवड शहराला आत्ताच नाही, शहराच्या स्थापनेपासून आत्मकेंद्री राजकारणाचा ग्रहण लागलेला असल्यामुळे स्थानिक नेत्यांनी आपात आपापल्यामध्ये जे काही वादविवाद निर्माण केले त्याचा त्याच्यामुळं अजित पवारांना हे वादविवाद मिटवता आले नाही.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. पण सर दुसरीकडे जर पाहिलं तर एकीकडं अजितदादा पवार स्वतः शहरात ॲक्टिव्ह आहेत आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये, त्यात त्यांच्यासोबतच अ, त्यांचे चिरंजीव पार्थ पवार हे सुद्धा शहरामध्ये ॲक्टिव्हली आता सक्रिय झालेले आहेत, भेटीगाठी घेत आहेत, कार्यक्रमांना जात आहेत, बैठका घेत आहेत, एक तरुणांची चांगली फळी तयार करण्याचा प्रयत्न करतायत. नक्की काय सांगाल पार्थ पवार यांच्या एकूण अ, शहरातील अ, त्यांनी ते काही लक्ष देत आहेत आत्ता त्याच्याबद्दल?
पार्थ पवारांनी दोन हजार एकोणीसमध्ये मावळ लोकसभा निवडणूक लढवली होती.
हम्म.
त्यावेळेला चिंचवड असेल, पिंपरी असेल, हे मावळ लोकसभा मतदारसंघाचे जे काही दोन विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये त्यांनी लेगवर्क केलेलं आहे, त्यांनी काम केलेलं आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
त्यांचा इथल्या युवक आघाडीतल्या पदाधिकाऱ्यांसोबत, युवा नगरसेवकांसोबत, किंबहुना ज्येष्ठांसोबतही चांगला रेपो आहे.
हम्म.
पार्थ पवारांनी शहराच्या ज्या काही गरजा आहेत, शहरामधले जे काही विकास प्रकल्प आहेत त्याचा त्यांच्यामध्ये अभ्यासही आहे.
हम्म. हम्म.
पण अडचण अशी आहे की पार्थ पवार पिंपरी चिंचवड शहरामध्ये आले की त्यांच्या सर्व बैठका या गुपित होतात.
हम्म.
अपवाद नवरात्र उत्सवामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी एक वातावरण निर्मिती केली होती, आठ दहा मंडळांना त्यांनी उत्सव मंडळांना भेट दिली, लोकांमध्ये राहिले, लोकांच्या समस्या, लोकांचे प्रश्न त्यांनी लोकांमध्ये राहून आत्मसात केले किंवा त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली.
हम्म. भेटी दिल्या. समजून.
त्यावेळची वातावरण निर्मिती आणि आजची वातावरण निर्मिती याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसेल.
हम्म. हम्म.
पार्थ पवारांनी जोपर्यंत ऑन फील्ड आणि ऑन लोकांच्या समोर जोपर्यंत येऊन काम करायला सुरुवात करतील त्यावेळेला पार्थ पवार या शहराचे डिसिजन मेकर असतील.
हम्म. अरे वा. पार्थ पवारांना तुम्ही अ, खऱ्या अर्थानं डिसिजन मेकर असतील अशा पद्धतीने सांगताय. खरंच अ, मी यानंतर तुम्हाला सर विचारू विचारू इच्छितो की एकीकडं राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचा पक्ष आहे, दुसरीकडं शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. या दोन्ही पक्षांचा जर विचार केला तर या निवडणुकीमध्ये कुणाची ताकद अ, तुल्यबळ राहील आणि अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काय असेल त्या दोघांच्या दोन्ही पक्षांचं?
दोन पक्षांचा म्हणजे दादांची राष्ट्रवादी आणि साहेबांची राष्ट्रवादी असा जर विचार केला तर तुम्ही तुम्हीच बघा ना, गेल्या दोन तीन महिन्यामध्ये दादांचे दौरे किती झाले
हम्म. हम्म.
आणि साहेबांचा एकही दौरा झाला नाही.
हम्म.
असं म्हणतात ना की सौ सुनारकी आणि एक लोहारकी.
अच्छा.
तुमच्याकडे जर महायुती झाली आणि महायुतीमध्ये ज्यांना संधी मिळाली नाही ते मासे जर राष्ट्रवादी तुतारी गटाला जर मिळाले तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची पळापळ होईल.
हम्म. अच्छा, असे होण्याची शक्यता.
ही वस्तुस्थिती आहे.
ओके.
कारण भारतीय जनता पार्टीचा एक वोट फिक्स आहे,
हम्म.
किंबहुना त्यांचा एक ठरलेला ढाचा आहे.
हम्म.
अडचण राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच आहे.
हम्म.
आणि जर करिता चांगले उमेदवार मिळाले तर शहराध्यक्ष जे आहेत तुतारी गटाचे तुषार कामठे, कोणतीही सत्ता नसताना, कोणत्याही मोठ्या नेत्याचा आशीर्वाद नसताना, केवळ विचारां विचारांवरती एकनिष्ठ राहून किंवा विचारांची लढाई म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही आमदारांना किंबहुना अजित पवारांना सुद्धा
हम्म. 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 हम्म.
चॅलेंज करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
तुम्ही जर पाठीमागचा काळ बघितला तर तुषार कामठे यांच्या शहराध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये महायुती झाल्यास त्यांच्याकडचा स्कोअर चांगला राहील.
हम्म. बरोबर. हम्म. अच्छा. एकूणच सर तुम्ही अ, पूर्ण याच्यामध्ये सांगताय की अजितदादा पवारांना ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अ, महायुती असो किंवा इंडिव्हिज्युअल लढले तरीही तितकीशी सोपी नाही असं तुम्ही सांगताय. पण अजितदादा पवारांचे काही प्लस पॉईंटही असतील ना की जे अ, या निवडणुकीमध्ये त्यांना अ, फायदेशीर ठरतील, असे नक्की काय प्लस पॉईंट तुमच्या दृष्टिकोनातून दिसतात?
शंभर टक्के प्लस पॉईंट आहेत अजितदादांचे. तुम्ही जर बघितलं की अजितदादांच्या का कामाचा जो झपाटा आहे, सकाळी प्रशासनावर प्रचंड वचक आहे, कामाचा झपाटा आहे.
हम्म. हो.
तुम्ही जर हिंजवडीचा आय टीचा जो मध्यंतरी वाहतूक कोंडीच्या संदर्भातला जो आंदोलन झाला त्या ठिकाणी अजित पवारांनी आत्तापर्यंत चार ते पाच दौरे केले.
हो. हो. हम्म.
I T एसची जी काही भूमिका होती ती समजून घेण्याचा प्रयत्न केला, प्रत्यक्ष काम करून घेतलं.
हम्म.
तिथल्या जे अथॉरिटीज आहेत, P M R D असो, महावितरण असो, जिल्हा परिषद असो किंवा ग्रामपंचायत असो, या सगळ्या अथॉरिटीजना एकत्र बसवलं आणि ते प्रश्न सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
हम्म. हम्म. हम्म.
पिंपरी चिंचवडच्या शहरामधील आज जे काही डेव्हलपमेंटचा जो बेस तयार झालेला आहे त्याच्यामध्ये अजित पवारांचं सुद्धा मोठं योगदान आहे, ते तुम्हाला मान्यच करावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखाली जर महापालिका निवडणूक राष्ट्रवादीने स्वतंत्रपणे लढली तर ती भारतीय जनता पार्टीबरोबर तुल्यबळ राहील.
हम्म. हम्म, हम्म. अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांचं एक कार्य करण्याची एक चांगली त्यांची कामाची एक पद्धत आहे. पिंपरी चिंचवडला त्यांनी खूप साऱ्या वर्षांमध्ये खूप काही दिलेलं आहे आणि असं म्हटलं जातं, स्पेशली राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांकडून म्हटलं जातं की पिंपरी चिंचवडच्या विकासाचे खरे शिल्पकार हे अजितदादा पवार आहेत. तर नक्की त्यांना शिल्पकार म्हणून त्यांची ही जी ओळख आहे त्याच्यामध्ये त्यांचे त्यांचं जे योगदान आहे त्या त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
कसं आहे की एखादं शहर ज्या वेळेला विकसित होत असतं ना सर, तर त्या शहराला एक इतिहास असतो.
हम्म.
म्हणजे आपण एकोणीसशे सत्तरमध्ये नगरपालिका असेल, त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मला वाटतंय की महानगरपालिकेची स्थापना असेल, मग सुरुवातीला स्वर्गीय अण्णासाहेब मगर असतील, स्वर्गीय राम रामकृष्ण मोरे साहेब असतील, त्यानंतरच्या काळामध्ये तुम्हाला शरद पवार साहेब असतील, त्यानंतरच्या काळामध्ये अजितदादा असतील, पुन्हा तुम्हाला सांगतो स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप असतील, माजी आमदार विलास लांडे असतील, विद्यमान आमदार महेश लांडगे असतील, त्या त्या त्यांच्या त्यांच्या काळामध्ये त्यांनी आपापल्या परीनं शहराच्या विकासाच्या वाटचालीमध्ये योगदान दिलेलं आहे.
महानगरपालिका स्थापना झाली. हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
त्यामुळं अजितदादा शिल्पकार आहेत, अजितदादांनी योगदान दिलंय हे जितकं खरं आहे तसं भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये सुद्धा विकास कामं मार्गी लागली हे सुद्धा आपण मान्य करायला पाहिजे.
हम्म, हम्म. दोन हजार सतरामध्ये मग जर अजितदादांचं योगदान आहे शहरासाठी तर दोन हजार सतरामध्ये त्यांना पराभवाचा सामना शहरामध्ये करावाच लागला होता आणि त्या अनुषंगानं त्यांना विरोधी बाकावरही बसावं लागलं होतं. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये नक्की का ते घडलं असावं आणि त्याच पराभवामुळं यावेळी या निवडणुकीमध्ये अजितदादा कुठलीही रिस्क नको अशा पद्धतीने काम करतायत?
अगदी चांगला प्रश्न विचारला तुम्ही की हे एवढं विकासामध्ये योगदान असताना सुद्धा दोन हजार सतरामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला विरोधी बाकावर का बसावं लागलं, याच्याबाबत अनेक दिग्गज पत्रकारांनी, ज्येष्ठ पत्रकारांनी, राजकीय विश्लेषकांनी विश्लेषण दिलेली आहेत.
हम्म.
तर माझं व्यक्तिगत असं मत आहे सर की जेवढं योगदान राजकीय नेत्यांचं होतं ना पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाच्या वाटचालीमध्ये, तेवढं किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त योग योगदान इथल्या भूमिपुत्रांचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
भूमिपुत्रांनी प्राधिकरण असेल, नवनगर प्राधिकरण असेल, P M R D A असेल, महापालिका असेल, एम I D C असेल, या आस्थापनांना स्वतःच्या जमिनी दिल्या, त्यामुळे आज या शहराचं भव्यदिव्य रूप आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म. हो. दिलेलं आहे. हम्म.
पण त्या भूमिपुत्रांना खरंच न्याय मिळाला का?
नाही मिळाला. नवनगर प्राधिकरण स्थापन झाल्यानंतर ज्या वेळेला जमिनी घेतल्या होत्या त्याचा परतावा आत्ता महेश लांडगेंच्या कार्यकाळामध्ये द्यावा लागला, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये द्यावा लागला बहात्तर पासूनचा, म्हणजे तीन तीन पिढ्या चार पिढ्या भूमिपुत्रांच्या त्यांच्या परताव्यासाठी त्यांना वाट बघावी लागली. अनधिकृत बांधकामांचा प्रश्न सोडवता आला का? तर अनधिकृत बांधकामांचा प्रश्न सोडवता आला नाही, रेड झोनचा प्रश्न सोडवता आला नाही. शहराच्या वाढत्या लोकसंख्येनुसार आपल्याला जे पाण्याचे नवीन स्रोत निर्माण करायला पाहिजे होते ते स्रोत निर्माण करता आले नाही. पवना बंद जलवाहिनीसारखा प्रकल्प आपला अजूनही बंद आहे. हे प्रकल्प जर दोन हजार सतरा ज्या वेळेला सतरापर्यंत निर्विवाद महापालिकेमध्ये सत्ता होती त्या काळामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटांनी सोडवले असते तर आज भारतीय जनता पार्टी सत्तेतच आली नसती. पण त्यावेळेला जे प्रश्न प्रलंबित राहिले, तुम्ही बघा जर दोन हजार सतराच्या निवडणुकीचं बारकाईनं तुम्ही निरीक्षण केलं तर त्यावेळेला प्रलंबित मुद्द्यांच्या आधारे महापालिका निवडणुकीच्या साठी भारतीय जनता पार्टीनं तयारी केली. त्यावेळेला स्थानिक भूमिपुत्रांना संधी मिळाली पाहिजे नेतृत्व करण्याची म्हणून निवडणूक लढली गेली आणि त्या निवडणुकीमध्ये भूमिपुत्र हा केंद्रबिंदू राहिला आणि म्हणून तत्कालीन नेते लक्ष्मण जगताप, महेश लांडगे यांनी महापालिकेमध्ये सत्ता खेचून आणली.
एकंदरीतच सर तुम्ही अत्यंत मनमोकळेपणाने आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांची या संदर्भातले वेगवेगळे कंगोरे आपण जाणून घेतले, तुम्ही त्याबद्दल सविस्तर माहिती दिली. एकूणच नवनवीन गोष्टी घडत राहणार आहेत. येत्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या चर्चा रोज होतील किंवा नवनवीन विषयांवरती आम्ही भाष्य करत राहूच. आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची ही निवडणुकी ही निवडणूक होत असताना सध्या जे राजकीय वातावरण आहे त्यामध्ये आणखी काय नवनवीन घडामोडी घडत आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊ. या पुढच्या काळातही आम्ही याबद्दल सविस्तर वार्तांकन करत राहू. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.